ठिकाणी जिल्हाधिकारी यांना कालच घडलेल्या अमृतसर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची तोडफोड करण्यात आली. या तोडफोडीमुळे निश्चितपणे संपूर्ण भारतीयांच्या आणि संविधानप्रेमींच्या भावना दुखवलेल्या आहेत. आज या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आयुष्यमान संजय भैया सोनवणे यांच्या आदेशाने आज मी किरण बगाडे, सातारा जिल्हाध्यक्ष, तसेच माझ्यासोबत युवक जिल्हाध्यक्ष आयुष्यमान सोमनाथ धोत्रे व सर्व आमचे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. अमृतसर या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही घटना घडली, या घटनेमुळं संपूर्ण देशाच्या, आमच्या मागासवर्गीय समाजाच्या, बहुजन संविधानप्रेमी यांच्या पूर्णपणे भावना दुखवलेल्या आहेत. प्रथमतः मी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या तीव्र घटने तीव्र जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलेलं आहे. या संविधानावर संपूर्ण देश चालतो. मात्र प्रत्येकाला, नागरिकाला हक्क आणि अधिकार प्राप्त करून दिलेले असताना या संविधानाच्या संविधानकर्त्याची या देशामध्ये जर विटंबना होत असेल तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष कदापि सहन करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये सोमनाथ धोत्रे यांना घेऊन तसेच या संपूर्ण पदाधिकारी यांना घेऊन महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक आयुष्यमान सोनवणे साहेब यांच्या आदेशाने लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडणार. या निमित्ताने एवढा इशारा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.